भगवान श्रीकृष्ण म्हणाले मी हा अविनाशी योग सूर्याला सांगितला होता सूर्याने आपला पुत्र मनू याला सांगितला आणि मनूने त्याचा पुत्र राजा इश्वाकू याला सांगितला हे परंतपा अर्थात शत्रुतापणा अर्जुना अशा प्रकारे परंपरेने आलेला हा योग राजश्रींनी जाणला परंतु त्यानंतर पुष्कळ काळापासून हा योग या पृथ्वीवर लुप्तप्राय झाला तू माझा भक्त आणि प्रिय सखा आहेस म्हणून तोच हा पुरातन योग आज मी तुला सांगितला आहे कारण हा अतिशय उत्तम आणि रहस्यमय आहे अर्थात गुप्त ठेवण्याजोगा आहे अर्जुन म्हणाला आपला जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म फार पूर्वीचा अर्थात कल्पारंभी झालेला होता तर मग आपणच कल्पारंभी सूर्याला हा योग सांगितला होता असे कसे समजू भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे परंतापा अर्थात शत्रुतापणा अर्जुना माझे आणि तुझे पुष्कर जन्म झालेले आहेत ते सर्व तुला माहीत नाहीत पण मला माहीत आहेत मी जन्मरहित आणि अविनाशी असूनही तसेच सर्व प्राण्यांच्या ईश्वर असूनही आपल्या प्रकृतीला स्वाधीन करून आपल्या योगमाईने प्रकट होत असतो हे भारता भरतवंशी अर्जुना जेव्हा जेव्हा धर्माचा व्रास आणि अधर्माची वाढ होते तेव्हा तेव्हा मी आपले रूप रचतो म्हणजेच आकार घेऊन लोकांसमोर प्रकट होतो सज्जनांच्या उद्धारासाठी पापकर्म करणाऱ्यांचा नाश करणाऱ्यासाठी आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी युगायुगात प्रकट होतो हे अर्जुना माझा जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्मळ आणि अलौकिक आहे असे जो मनुष्य तत्त्वत जाणतो तो शरीराचा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाही तर मलाच येऊन मिळतो पूर्वीसुद्धा ज्यांचे आसक्ती भय आणि क्रोध पूर्णपणे नाहीसे झाले होते आणि जे माझ्यात अनन्य प्रेमपूर्वक स्थित राहत होते असे माझा आश्रय घेतलेले पुष्कळसे भक्त वर सांगितलेल्या ज्ञानस्वरूपी तपाने पवित्र होऊन माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना जे भक्त जसे भजतात मीही त्यांना तसेच भजतो कारण सर्वच मानव सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात या मनुष्य लोकात कर्मांच्या फळाची इच्छा करणारे लोक देवतांची पूजा करतात कारण त्यांना कर्मांपासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकरच मिळते ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र चार वर्णांचा समूह गुण आणि कर्म यांच्या विभागाने मी निर्माण केला आहे अशा रीतीने त्या सृष्टीरचना इत्यादी कर्मांचा मी करता असूनही मला अविनाशी परमात्म्याला तू वास्तविक अकरताच समज कर्मांच्या फळांची मला स्पृहा नाही त्यामुळे कर्मे मला लिप्त करीत नाहीत अशा प्रकारे जो मला तत्वता जाणतो त्यालाही कर्मांचे बंधन होत नाही पूर्वीच्या मुमोक्षींनी सुद्धा अशा प्रकारे जाणूनच कर्मे केली आहेत म्हणून तूही पूर्वजांकडून नेहमीच केली जाणारी कर्मेच कर कर्म काय व अकर्म काय याचा निर्णय करण्याच्या बाबतीत बुद्धिमान मनुष्यही संभ्रमात पडतात म्हणून ते कर्माचे तत्व मी तुला नीट समजावून सांगेन ते कळले की तू अशुभापासून म्हणजेच कर्मबंधातून सुटशील कर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे आणि अकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे तसेच विकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे कारण कर्मांचे तात्विक स्वरूप समजण्यास कठीण आहे जो माणूस कर्मामध्ये अकर्म पाहील आणि अकर्मामध्ये कर्म पाहिल तो मनुष्यांमध्ये बुद्धिमान होय आणि तो योगी सर्व कर्मे करणारा आहे ज्याची सर्व शास्त्रसंमत कर्मे कामनारहित व संकल्परहित असतात तसेच ज्याची सर्व कर्मे ज्ञानरूप अग्नीने जळून गेली आहेत त्या महामनुष्याला ज्ञानी लोकही पंडित म्हणतात जो मनुष्य सर्व कर्मांमध्ये आणि त्यांच्या फळांमध्ये आसक्ती पूर्णपणे टाकून तसेच सांसारिक आश्रय सोडून देऊन परमात्म्यात नित्यदृप्त असतो तो कर्मांमध्ये उत्तम प्रकारे वावरत असूनही वास्तविक काहीच करत नाही ज्याने अंतःकरण व इंद्रियांसह शरीर जिंकले आहे आणि सर्व भोगसामग्रीचा त्याग केला आहे असा आशा नसलेला मनुष्य केवळ शरीरसंबंधीचे कर्म करीत राहूनही पापी होत नाही जो इच्छेशिवाय आपोआप मिळालेल्या पदार्थांत नेहमी संतुष्ट असतो ज्याला मत्सर मुळीच वाटत नाही तो सुखदुःख इत्यादी द्वंद्दांच्या पूर्णपणे पार गेलेला आहे असा सिद्धित व असिद्धित समभाव ठेवणारा कर्मयोगी कर्म करीत असून त्याने बांधला जात नाही ज्याची आसक्ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे जो देहाभिमान आणि ममत्व यांनी रहित आहे ज्याने चित्त नेहमी परमात्म्याच्या स्नात स्थिर आहे अशा केवळ यज्ञासाठी कर्म करणाऱ्या माणसाची संपूर्ण कर्मे पूर्णपणे नाहीशी होतात ज्या यज्ञात अर्पण अर्थात स्त्रुवा आदी ही ब्रह्म आहे आणि हवन करण्याजोगे द्रव्यसुद्धा ब्रह्म आहे तसंच ब्रह्मरूप कर्त्याच्या द्वारे ब्रह्मरूप अग्नीमध्ये आहुती देण्याची क्रियाही ब्रह्म आहे त्या ब्रह्मकर्मात स्थित असणाऱ्या योगाला मिळाण्याजोगे फळसुद्धा ब्रह्मच आहे दुसरे काही योगी देवपूजारूप यज्ञाचे उत्तम प्रकारे अनुष्ठान करतात तर इतर योगी परब्रह्म परमात्मा रूपी अग्नीत दर्शन रूप यज्ञाच्याद्वारेच आत्मारूप यज्ञाचे हवन करतात दुसरे काही योगी कान इत्यादी इंद्रियांचे संयमरूप अग्नीत हवन करतात तर इतर योगी शब्द इत्यादी सर्व विषयांचे इंद्रियरूप अग्नीत हवन करतात अन्य योगी इंद्रियांच्या सर्व क्रिया आणि प्राणांच्या सर्व क्रिया यांच्या ज्ञानाने प्रकाशित जो आत्म संयम योगरूपी अग्नी त्यात हवन करतात काही मनुष्य द्रव्यविषयक यज्ञ करणारे असतात काहीजण तपश्चर्यारूप यज्ञ करणारे असतात तसेच दुसरे काहीजण योगरूप यज्ञ करणारे असतात अहिंसा इत्यादी कडक व्रते पाळणारे कितीतरी यत्नशील मनुष्य साध्यायरूप ज्ञानयज्ञ करणारे असतात अन्य काही योगीजन अपानवायूमुळे प्राणवायूचे हवन करतात तसेच दुसरे योगी प्राणवायूमध्ये अपानवायूचे हवन करतात त्याचप्रमाणे इतर कितीतरी नियमित आहार घेणारे प्राणायामाविषयी तत्पर मनुष्य प्राण व अपान यांची गती थांबवून प्राणांचे प्राणांचंच हवन करीत असतात हे सर्व साधक यज्ञांच्याद्वारे पापांचा नाश करणारे व यज्ञ जाणणारे आहेत हे कुरुश्रेष्ठ अर्जुना यज्ञातून शिल्लक राहिलेल्या अमृताचा अनुभव घेणारे योगी सनातन परब्रह्म परत्माला प्राप्त होतात यज्ञ न करणाऱ्या मनुष्याला हा मनुष्य लोक सुद्धा सुखदायक होत नाही तर परलोक कसा सुखदायक होईल अशा प्रकारे इतरही पुष्कळ प्रकारचे यज्ञ वेदवाणीत विस्ताराने सांगितले गेलेले आहेत ते तू सर्व मन इंद्रिय आणि शरीर यांच्या क्रियांनी उत्पन्न होणारे आहेत असे समज अशा प्रकारे तत्त्वता जाणून त्यांचे अनुष्ठान केल्याने तू कर्मबंधनापासून सर्वस्वी मुक्त होशील हे परंतापा अर्थात शत्रुतापणा पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना द्रव्यमय यज्ञापेक्षा ज्ञानयज्ञ अत्यंत श्रेष्ठ आहे तसेच यच्चयावत सर्व कर्मे ज्ञानात समाप्त होतात ते ज्ञान तू तत्वसाक्षात्कारी ज्ञानी लोकांच्याकडे जाऊन समजून घे त्यांना साष्टांग नमस्कार केल्याने त्यांची सेवा केल्याने आणि निष्कष्टपणे सरळ मनाने त्यांना प्रश्न विचारल्याने परमात्मतत्व उत्तम रीतीने जाणणारे ते ज्ञानी महात्मे तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करतील जे जाणण्याने पुन्हा तू अशा प्रकारच्या मोहात पडणार नाहीस तसेच हे पांडवा अर्थात पांडवपुत्रार्जुना ज्या ज्ञानामुळे तू सर्व सजीवांना पूर्णपणे प्रथम आपल्यात आणि नंतर मज सचितानंद घन परमात्म्यात पाहशील जरी तू इतर सर्व पाप्यांहूनही अधिक पाप करणारा असलास तरीही तू ज्ञानरूप नौकेने खात्रीने संपूर्ण पापसमुद्रातून चांगल्या प्रकारे तरुण जाशील कारण हे अर्जुना ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी इंधनाची राख करतो तसाच ज्ञानरूप अग्नी सर्व कर्मांची राखरंगोळी करतो या जगात ज्ञानासारखे पवित्र करणारे खात्रीने दुसरे काहीही नाही हे ज्ञान कितीतरी काळाने कर्मयोगाने अंतःकरण शुद्ध झालेला माणूस आपोआपच आपल्या आत्म्यात प्राप्त करून घेतो जितेंद्रिय तत्पर आणि श्रद्धाळू माणूस ज्ञान मिळवतो आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर तो तत्काळ भगवत प्राप्तीरूप परमशांतीला प्राप्त होतो अविवेकी आणि श्रद्धा नसलेला संशय मनुष्य परमार्थापासून खात्रीने भ्रष्ट होतो संशयी माणसाला ना हा लोक, ना परलोक आणि ना सुख हे धनंजया अर्जुना ज्याने कर्मयोगाच्या विधीने सर्व कर्मे परमात्म्याला अर्पण केली आहेत आणि ज्याने विवेकाने सर्व संशयांचा नाश केला आहे अशा अंतःकरण स्वाधीन असलेल्या मनुष्याला कर्मे बंधनकारक होत नाहीत म्हणून हे भरतवंशी अर्जुना तू हृदयात असलेल्या ह्या अज्ञानाने उत्पन्न झालेल्या आपल्या संशयाच्या विवेकज्ञानरूपी तलवारीने नाश करून समत्वरूप कर्मयोगात स्थिर राहा आणि युद्धाला उभा राहा व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा पुढचा सा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर बघायला आवडेल धन्यवाद